सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी त्र्यंबकेश्वर भागाचा कायापलट करण्यात येणार असून त्यासाठी 1100 कोटींच्या विकास आराखड्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर सादरीकरण करण्यात आलं. प्रयागराज कुंभमेळ्यासाठी उत्तर प्रदेश शासनाने ज्याप्रमाणे मेळा प्राधिकरण स्थापन केलं होतं त्याच धर्तीवर नाशिक कुंभमेळ्यासाठी सुद्धा लवकरच मेळा प्राधिकरण तयार करण्यात येणार आहे आणि त्यासाठी कायदा केला जाणार असल्याचं सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. गीतांजली जेम्सचा मालक आणि 13,850 कोटी रुपयांच्या बँक घोटाळ्यातील प्रमुख आरोपी मेहुल चोक्सी याला भारतात आणण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. सध्या तो पत्नी प्रीतीसह बेल्जियममधील अँटवर्प इथे एफ रेसिडेन्सी कार्डवर राहतोय आणि पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यानंतर तो 2018मध्ये भारतातून अँटिग्वा बार्बुडा इथे पळून गेला आणि त्याला भारतात आणण्यासाठी अधिकाऱ्यांकडून बेल्जियम सरकारला प्रत्यार्पणाची प्रक्रिया सुरू करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. काश्मीर येथील गंदरबल जिल्ह्यामध्ये रविवारी प्रवासी बस आणि कारची समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये मुंबईतील एकाच कुटुंबातील 3 पर्यटकांसह स्थानिक चालकाचा मृत्यू झालाय. गुंड कंगन भागातील सीआरपीएफच्या छावणीजवळ झालेल्या या अपघातामध्ये 21 जण जखमी झाले असून त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झाला असून त्यातील लीशा आशिष पारी, निक्की आशिष पारी आणि हेतल आशिष पारी यांचा मृत्यू झाला. मुंबई विद्यापीठाचा 968 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प शनिवारी गोंधळात सिनेट बैठकीत मंजूर करण्यात आला. मात्र या अर्थसंकल्पाला ठाकरेंच्या युवासेना आणि Bombay University and College Teachers Union प्राध्यापक संघटनेनं तीव्र विरोध दर्शवत रात्रभर विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात ठिय्या आंदोलन केलं. हा अर्थसंकल्प मंजुरीला ठेवताना सर्व नियम पाळले पाहिजे होते, तसं झालं नसल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. मुंबई विमानतळाच्या टर्मिनल 1चं बांधकाम सुरक्षित न राहिल्याच्या कारणास्तव हे टर्मिनल ऑक्टोबर 2025 मध्ये पाडण्याचे आदेश विमानतळ आर्थिक नियामक प्राधिकरणानं दिलेले आहेत. तर सप्टेंबर 2028 पर्यंत या टर्मिनलची पुनर्बांधणी केली जाणार आहे. IIT मुंबईमार्फत टर्मिनल 1चे संरचनात्मक परीक्षण करण्यात आलं. यावेळी टर्मिनलच्या बांधकामाला काही ठिकाणी तडे गेल्याचं आढळून आलं, तर काही ठिकाणी गळती सुद्धा दिसून आली आणि सुरक्षेच्या कारणास्तव हे टर्मिनल बंद करून ऑक्टोबर 2025 मध्ये पाडलं जाणार आहे. सध्या या टर्मिनलमधून 1 कोटी 50 लाख प्रवासी प्रवास करतायत. संत तुकाराम महाराजांची गाथा डिजिटल स्वरूपात आता उपलब्ध होणार आहे. गाथेतील 4,500 अभंग नामवंत गायकांच्या आवाजात स्वरबद्ध करून दृकश्राव्य माध्यमातून सादर केले जाणार असल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिलेली आहे.